और एक हाईलाइट जाके बनाते हैं, एक शादी का हाईलाइट है मकान में। आणि उसका क्या रहता है, फोर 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 करके गाना लगा देंगे, फोर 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 करके जाके बीट आता है, धूम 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 धूम। नहीं आता है, वो म्यूजिक ही आता है।
तर आज आपण होळी तर पुरणपोळीला खूप असं महत्त्व आहे होळीच्या दिवशी, कारण होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मग आपण देवांना दाखवून आज पुरणपोळी खाल्ली जाते. तर चला पाहूया कशी करायची पुरणपोळी. तर इथे मी 3 वाट्या चणा डाळ घेतली आपण आणि पुरणपोळीचं ही डाळ चांगली शिजावी म्हणून त्यात आपण घालणार आहोत थोडंसं तेल आणि मीठ. समर्थ आज होळीनिमित्त आपण पुरणपोळ्या करणार आहोत. तर पाहूया कशा प्रकारे आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची की ती व्यवस्थित शिजेल. तर ह्यासाठी आपल्याला पाव चमच आपण थोडंसं मीठ घालणार आहोत शिजण्यापुरतं आणि थोडंसं आपल्याला तेल घालायचं की ही जी डाळ आहे ती व्यवस्थित शिजली पाहिजे म्हणून चमचाभर आपण तेल घातलं आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. तर इथे आपण थोडीशी हळद घालणार आहोत. थोडीशी हळद घालायची आणि आता आपण कुकरला आपण 4 ते 5 शिट्ट्या किंवा 6 शिट्ट्या करून घेणार आहोत, जेणेकरून ही चांगली डाळ शिजली पाहिजे. समर्थ तर डाळ आपली 5 ते 6 शिट्ट्या आपण करून अशी बोटाने दाबली जाईल एवढी आपण डाळ शिजवून घेतली. हे बघा, अशा प्रकारे डाळ शिजली पाहिजे. आणि इथे आपण जे घेतलं बडीशेप, सुंठ, दालचिनी, लवंग असं सर्व आपण इथे आपण डाळ 5 ते 6 शिट्या करून घेतल्या, डाळ शिजवून घेतली आणि ती आता आपण निथळत ठेवली. खाली पाणी आपल्याला कटाचं पाणी आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे याचा आपण बनवणार आहोत सार. आणि इथे आपण काही गोष्टी भाजून घेतल्या, म्हणजे पुरणाला आणि गुळवणी म्हणतो आपण, जे गोड पाणी असतं पुरणपोळीसोबत गुळाचं गुळवणी केलं जातं. तर ह्यासाठी आपण घेतलेलं आहे, भाजून घेतलं सुंठ, दालचिनी, वेलची, बडीशेप असं आपण सगळं आणि दोन लवंगा घेतल्या आहेत आपण. अशा प्रकारे हे आपण तव्यात थोडंसं भाजून आता ह्याची आपण पावडर बनवून ही आपल्याला पुरणामध्ये आणि जे गुळवणी बनवणार गुळाचं आपण त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर खूप सुंदर लागतं याच्यामुळे, तर तुम्हीसुद्धा करून पहा. थोडंसं आपण हे परतून घेतलं तव्यावर आणि याची आता बारीक पूड करून आपण पुरणात आणि गुळवणीमध्ये घालणार आहोत. हे सगळं आपण साखर घालून वाटून घेतलं, थोडीशी साखर घातली आपण. आणि जे आपण वेलची, दालचिनी, लवंग सगळं केलेलं तयार ते आपण ह्यात वाटून घेतलं आणि हे आता आपण पुरणात आणि गुळवणीमध्ये घालणार आहोत. हे बघा, असं साखरेमध्ये आपण वाटून घेतलं बारीकसं. हे बघा, आता आपण हे साखरेमध्ये सगळं वाटून घेतलं, वेलची, दालचिनी, लवंग, बडीशेप, सुंठ हे जे आपण काढलेलं गुळवणीमध्ये आणि पुरणात घालणार आहोत. त्यामुळे खूप स्वाद चांगला लागतो. आपण थोडासा गूळ पातळ करून घ्यायचा तुपामध्ये, 1 ते 2 चमचे तूप घालायचं आणि अशा प्रकारे गूळ थोडा पातळ होत आला की त्यामध्ये आपल्याला हे डाळ घालायची आहे. यामुळे काय होतं, आपलं पुरणाचं जे सारण आहे ते लवकर तयार होतं. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण आता हे सारण बनवून घेणार. पण गूळ पातळ वितळून घेतल्यामुळे तुपामध्ये पटकन आपलं हे पुरण होत आलं. हे बघा, पाहू शकता खूप छान होत आलं. आता हे वितळलेलं आहे गूळ, तर आपण आधीच वितळून घेतलं. बघा, तर गूळ वितळून आपण डाळ टाकल्यामुळे आता झटपट आपलं हे पुरण तयार होणार. हे बघा, अशा प्रकारे खूप छान आता होत आलं आहे पुरण. पाहू शकता आता आपलं हे पुरण तयार होत आलं. आता हे कसं समजायचं की आपलं पुरण तयार झालं की नाही, तर असा डाव आपला हा असं ठेवून बघायचा. हा जर उभा राहिला म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि त्यातलं पाणी पूर्ण सुकलं पाहिजे. हे बघा, हे जे पाणी असतं ना त्यामध्ये शिजवतानाचं ते पूर्ण सुकलं पाहिजे. हे असं म्हणजे समजायचं आपलं पुरण हे तयार झालं. आणि पुरण तयार झाल्यावर त्यात तुम्ही 1-2 चमचे तूप घालू शकता, जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या ह्या नरम राहतात आणि चवीला पण खूप छान लागतात. आणि हे जे आपण बनवलेली, आपण जी वेलची वगैरे घालून बनवलेलं ना, हे जे आपण बनवलेलं वेलची सुंठ वगैरे ते थोडंसं गार झालं ना की मग आपल्याला टाकायचं, म्हणजे त्याचा स्वाद तसाच राहतो. आता हे आपण मिक्सरवर किंवा पुरणच्या मिक्सरवर किंवा पुरण यंत्रावर हे वाटून घेऊया. मी तरी माझ्याकडे बारीक चाळण आहे त्यामध्ये हे वाटून घेते हे. तर चला पाहूया. तर इथे आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद घ्यायची, पाणी घालून आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आपण आणि छानपैकी मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मळून घेतलं आपण. आणि मळताना तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे, थोडंसं तेल किंवा तूप घालायचं.
हे बघा, अशा प्रकारे आपलं ते पीठ पातळ मळून झालं
पातळ मळून झालं पाहिजे. असं आपलं बोट जाईल एवढं पातळ हवं पीठ, तर आपल्या पोळ्या ह्या मऊ होणार. हे बघा अशा प्रकारे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं, 15 ते 20 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. आता हे आपलं पुरण आपण व्यवस्थित वाटून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. त्यात आपण ती वेळ आता आपलं हे पुरण तयार झालं आणि त्यात आपण हे जे बनवलेलं वेलची सुंठचं सगळं, वेलची सुंठ, दालचिनी, बडीशेप, तर ते आपण थोडं थोडं घालायचं आहे. आणि आता हे पुरण आपण वाटून घेणार. सगळं आपण मिक्स केलं, वेलची, दालचिनी, बडीशेप, सुंठ, लवंग जे भाजून आपण बनवलेलं ते मिक्स करून आता आपण हे वाटायला घेऊया. तर वाटण्यासाठी मी इथे चाळण घेतली आहे. तर मिक्सरला ते व्यवस्थित वाटलं जात नाही म्हणून मी इथे वाटणार आहे ह्याच्यातच. ते गरम असतानाच थोडं असं असं आपण अशा प्रकारे वाटून घ्यायचं. खूप छान होतं वाटून ह्याच्यात चाळणीवर अशा प्रकारे आपण हे वाटून घेणार आहोत. पाहू शकता हे बघा असं सुंदर बारीक असं वाटलं जातं हे बघा. चला तर आपण वाटून घेऊया. हे बघा सगळं पुरण आपलं आता वाटून झालं. हे बघा अशा प्रकारे आपण थोडं थोडं करून असं सगळं वाटून घेतलं. खूप सुंदर झालं आहे पुरण वाटून आपलं. हे बघा तसंच सगळं पुरण आपलं व्यवस्थित वाटून झालं. हे बघा खूप छान वाटलं जातं. हे बघा अशा प्रकारे हे सगळं वाटण आपलं पुरण झालेलं आहे वाटून. आता आपण पोळ्या करूया. तर हे बघा इथे आपलं पीठ पण तयार आहे मळून, खूप छान भिजलं आहे. आणि आता आपण पोळपाटावर ना पुरणपोळ्या खरं तर चिकटतात, तर तुमच्याकडे रुमाल असेल तर तुम्ही कॉटनचा रुमाल घेऊ शकता आणि रुमाल नसेल तर एखादी अशी पिशवी घ्या आणि ही पिशवी अशी पोळपाटावर घालून घ्यायची अशी पिशवी, म्हणजे ती सरकत नाही. रुमाल आपल्याला बांधायला वेळ लागतो ना, मग त्यामुळे आपण अशा प्रकारे आता याच्यावर आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. तर इथे आपण पीठ घेतलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण पोळ्या करणार आहोत. जेवढे तुम्हाला लहान मोठ्या हव्या त्याप्रमाणे पिठाचा गोळा घेतला आपण. आता तो आपल्या पिठामध्ये बुडवायचा आणि अशा प्रकारे पारी करून घेतली. पारी करून मग पारी केली ना की त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं, म्हणजे आपलं पुरण जे आहे ना ते आपलं चिकटत नाही. आता हा जो आहे गोळा अशा प्रकारे गोल करून घ्यायचा, मधोमध ठेवून त्यावर सुद्धा थोडं पीठ घालायचं आणि हा पण अशा पारीप्रमाणे फिरवून घ्यायचा. हे बघा असा. आणि आता हळूहळू ते पारी आपली अशी बंद करून घ्यायची. हे बघा, आता आपण हे अशी व्यवस्थित दाबून घ्यायची की जेणेकरून पुरण सगळीकडे <laughs> पुरण ना आपलं सगळीकडे पसरेल बरोबर. आता ही पोळी आपण अशी लाटून घ्यायची. बघा अजिबात चिकटत नाही आहे, बघितलं? अशा सुंदर पोळ्या होतात, अजिबात चिकटत नाही. आता थोडीशी आपण जाडसर करणार आहोत पोळी, जेणेकरून ती फुलली पाहिजे. थोडं थोडं पीठ लावत जायचं असं. पण बघा अजिबात आपल्या पोळ्या काही चिकटत नाही आहे. तुम्हाला जेवढ्या पातळ हव्या तेवढ्या तुम्ही पातळ करा, मी तर एवढीच ठेवणार आहे. अशी पोळी आपली झाली तर पुन्हा आपण गोळा घेणार असा. गोळा थोडा हातावर मळून घ्यायचा असा. मळून घेतला ना पुन्हा आपण असे पिठामध्ये घोळून घ्यायचं. पुरणपोळी ही सुद्धा एक खूप छान अशी कला आहे. मोदक, पुरणपोळ्या करणं, करंज्या करणं, म्हणजे जवळजवळ सर्व जेवण करणं ही सुद्धा एक सुंदर अशी कला आहे. आणि ती जसं आपण करत जातो तसं आपल्याला ते जमत जातं. तर हे बघा अशा प्रकारे आपण हे पुरण असं त्यामध्ये घातलेलं आहे. तर पुन्हा वरून आपण पीठ घालणार. आणि पारी आता आपण बंद करून घ्यायची.
अशा प्रकारे हे पारी करून घ्यायचे आपण. ते जे पुरण आहे ते व्यवस्थित सगळ्या ठिकाणी लागलं पाहिजे. आणि आता अशा प्रकारे दाब देऊन छानपैकी पीठ लावून ही पुरणपोळी लाटून घ्यायची. अजिबात चिकटत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही पुरणपोळ्या केल्या ना खूप सुंदर होतात, अजिबात पोळपाटाला आपल्या पोळी चिकटणार नाही बघा. तर आपल्याला अशा प्रकारे पीठ घ्यायचं, पोळीचं पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि मग अशा प्रकारे पारी तयार करायची. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या पोळ्या तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही पिठाचा गोळा घेऊन ही पारी तयार केली. त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि आपलं जे सारण आहे पुरणाचं ते घालायचं आपल्याला. हे सारण जरा जास्तच घ्यायचं. पुरणपोळीला सारण असलं की खूप छान लागते. अशा प्रकारे आता वरून पुन्हा आपण पीठ घालून आता भरून झालं आपलं सारण. अशा प्रकारे आपण गोळा असा बंद करून घ्यायचा पारी आपली. आता आपण पिठामध्ये घोळून ही लाटायला घ्यायची. हे बघा, अजिबात चिकटत नाहीत पोळ्या, खूप सुंदर होतात. हे बघा, अशा आपल्या पोळ्या तयार झाल्या. आता.